भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या ऊस थोडीचे विषय असतील त्याचप्रमाणे पहिला हप्ता या संदर्भामध्ये उपस्थित झालेलो आहोत मला आपणा सर्वांना सांगायचे की कारखान्याचा हा गाळ हंगाम सुरू होऊन जवळपास आता दोन महिन्याचा कालावधी हा नजीकच्या दोन दिवसामध्ये पूर्ण त्या ठिकाणी होईल आणि या वर्षी मी सुरुवातीला देखील सांगितलं होतं दो, दोन महिन्यापूर्वीची निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हंगाम लेट चालू होत आहे याचा दुष्परिणाम हा शेतकऱ्यांच्या ऊसतोडीवर त्या ठिकाणी होणार आहे आणि आपण सर्वजण पाहताय की आज लोकांचे एकोणीस महिने पूर्ण होऊन गेलेले तरी ऊसतोड बऱ्याच ठिकाणी झालेली नाहीत विसावा महिना चालू झालेला आहे याच्यामध्ये उत्पादन देखील घटत आलेलं आहे शेतकऱ्यांना ऊस आपला फुटल्यानंतर गहू करायची होती कांदे लागवड करायची होती त्या अनेक शेतकऱ्यांच मोठ्या प्रमाणामध्ये आज कांद्याची लागवड होती शेतकऱ्यांना रोप असून देखील करता येत नाही की मधल्या काळामध्ये एक महिन्यापूर्वी रोपाला खूप महागाई होती पण आज फुकट म्हटलं तरी रोप घेत नाही शेत खाली नाहीत अशी परिस्थिती आहे आणि त्याच बरोबर गावाचे दे देखील कर्ज लोकांना काढता आले नाही. हा एक ऊस झालेला प्रचंड मोठा विलंब हा एक विषय आहे. आणि दुसऱ्या बाजूला की आये आये। आये। आज ऊसाचा पहिला हप्ता किती द्यावा याच्या संदर्भामध्ये देखील लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या. परंतु या वर्षी भीमाशंकर साखर कारखान्याने सव्वीशे तीस रुपये प्रथम हप्ता जो काढला त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहेत नाराजी होणं स्वाभाविक आहे की ज्यावेळी आम्ही ऊस लावतो लावल्यानंतर जर तो तुटायला एकोणीस महिन्यापेक्षा आधीचा कालावधी लागत असेल म्हणजे एकंदर ऊस लागवड करण्यापूर्वी शेतीची मशागत करून त्याला एक महिन्याचा कालावधी जात असतो शेत चांग तयार करण्याचा म्हणजे वीस साता ज्यांचे महिने झाले त्याला झाले एकवीस महिने त्यानंतर पुन्हा दुसरं काय करायचं असेल तर पुन्हा तयार एक ता पी ता ता पीक घेण्याकरता जर जर तुम्हाला दो दोन कालावधी जवळपास जात असेल तर हे पूर्वी शाश्वत पैसे मिळणार पीक होत परंतु आज दोन वर्षाचा कालावधी जर जात असेल तर हे लोकांना न परवडण्यासारखं या पट्ट्यामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे अशी आज आंबेगाव जिल्हा परिसरामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे आणि गेल्या वर्षीचा पाहिला <coughs> ज्यावेळी एकोणतीसशे पन्नास रुपये ज्यावेळी मिळतो त्यावेळी लोकांना दोन पैसे आल्यानंतर काहीतरी काम करता येत होतं परंतु संचालक मंडळाची ही सभा तेवीस डिसेंबरला झाली त्याच्यामध्ये सव्वीसशे तीस रुपयाचा निर्णय झाला आता तेवीस तारखेच्या संचालक मंडळाच्या सभेला मी काय उपस्थित नव्हतो कारण ती सभा अचानक घेण्यात आली आणि पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मला ती सभेला उपस्थित राहणं शक्य झालं नाही आणि तशा प्रकारे मी अर्ज पण दिला होता ती सभा नियोजित कार्यक्रमामुळे अचानक ठरवणं योग्य नाही किमान सात दिवस अगोदर तरी कळवलं गेलं पाहिजे असं लिखित पत्र दिलं आणि त्याच्यानंतर दुसरी सभा आता संचालनं झाली मागील सभेमध्ये जो काय निर्णय होतो पुढच्या होणाऱ्या सभेमध्ये होत त्यानुसार पाच तारखेला जी पाच जानेवारीला संचालक सभा झाली त्या सभेमध्ये ज्यावेळी मागचा ठराव कायम करण्याचा की नाही करायचा याच्या चर्चा झाली त्यावेळी मी स्पष्टपणे सांगितलं कुठल्याही परिस्थितीमध्ये उसाचा पहिला हप्ता किमान तीन हजार रुपये मिळाला पाहिजे अशा प्रकारची ठाम भूमिका मी घेतली परंतु त्याच्यामध्ये आवाक्षर देखील कुणी त्या ठिकाणी ना संचालक ना चेअरमन ना यंत्री यांनी कोणी विचारलं त्यांना सांगितलं का देता येत नाही याचं देखील कारण त्या ठिकाणी आपण स्पष्ट केली पाहिजे हिशोब मांडला पाहिजे हिशोब मांडायला काय तयार नाही नाही जरुरी सगळे त्यांची तर कुणी त्याच्यामध्ये किंवा याच्यावर चर्चा झाली पाहिजे सर्व रुपये मी एका बाजूने आणि बाकीचे सगळे एका बाजूने असे वनसाइड निर्णय घेण्याचं काम होत असेल तर शेतकऱ्यांच्या सभासदांच्या दृष्टीनं योग्य नाही कारण चर्चा करत असताना हिशोब मांडल्यानंतर की मी तीन हजार म्हटलो ज्यावेळी क्षमा तर चर्चेत सांगायला पाहिजे का आपल्याला एक टाकापासून मिळणार उत्पन्न एवढं खर्च एवढा आहे किमान नाही एका गोष्टीला गेल्या वर्षीच्या तुलनेत साखरेचे दर या वर्षी पाच पन्नास रुपये कमी आहेत मग जर आपण तीन हजाराची मागणी करत असताना तुम्ही किमान सांगायला पाहिजे की नाही आपल्याला तीन हजार तर आपण चर्चा काहीतरी केल्यावरती अठरा जर काय चर्चा पण चर्चाच करायची नाही पुढचा विषय त्या ठिकाणी घ्यायचा त्यामुळे हा निर्णय आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही हे मी माझ्या भेटीमध्ये म्हणणं त्या दिवशी दिवशी आहे कारण ज्यावेळी आम्ही सांगत होतो की आता पूर्वी आपला पूर्वजन प्रकल्प हा सहा मॅगावटचा होता त्याच्यानंतर तो त्याची क्षमता वाढ करून आपण नवीन सोळा मॅगावॅटचा केला त्याच्यानंतर एकोणतीस मॅगावॅटचा केला याच्यामुळे डिस्टिलरी आपली एवढी मोठी झाली मग आपल्याला बाय प्रॉडक्ट असताना देखील आपण जर लोकांना अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये जर देत नसेल हे काही योग्य नाही ही हो मनमानी कुठेतरी थांबली पाहिजे आणि म्हणून मी आपणा सर्वांना देखील या प्रेसद्वारे आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाला देखील सांगू इच्छितो की त्यांनी फेर विचार केला पाहिजे आणि पहिल्या हप्त्यामध्ये वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे असं आमचं ठाम मतेच्यावरती आहे त्याच्यात कुठल्याही प्रकारची त्यांनी फेरविचार केला पाहिजे आणि पहिल्या हप्त्यामध्ये वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे असं आमचं ठाम मत त्याच्यावरती आहे त्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही याच्यात कारण असं आहे की आज सव्वीसशे तीस रुपये देत असताना मागच्या ऑफ सीजन मध्ये काही शेतकऱ्यांची ऊज झळीत झाली ती ऊज झळीत झाल्यानंतर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कापाती झाल्या काही शेतकऱ्यांचे कोण आले आमचे साडे नऊशे कापले हजार रुपये कापले अकराशे रुपये जर त्या ठिकाणी कापले दीड हजार रुपये टनाला जर त्यांच्या हातामध्ये येत असतील तर ही न परवडणारी शेती आणि मी आपणाला सांगू इच्छितो की अशाच कपाती काही लोकांच्या गेल्या दोन वर्षापूर्वी धडीत उसाच्या कपाती करण्यात आल्या परंतु निवडणूक समोर आल्यानंतर ज्यावेळी मतं मागण्याकरता ही लोक तिथं गेली विधानसभेला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे एक्स्ट्रा पैसे तर कापलेले आहे मागे शंभर रुपये दोनशे रुपये ते पैसे तुम्ही आमचे का कापले आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही त्यावेळी आम्ही रोख पैसे यावेळी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटले ज्यावेळी खरं खोटं करण्याचा वेळ येईल त्यावेळी तुम्हाला गावाचं नाव शेतकऱ्यांची नाव देखील सांगू आणि शेतकरी देखील तुम्हाला सांगतील आम्हाला हे पैसे दिले की नाही दिले अशा पद्धतीचं हे कामाचं याचा मी तीव्रपणे निषेध करतो दुसऱ्या बाजूला ही एक बाजू आहे आणि त्याचबरोबर ऊस चोरीमध्ये अनियमितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे की मी आता चार पाच ऑफिसला भेट दिली ऊस सगळ्या टॉपिसला भेट दिली टवक्याला दिली जांबूतला दिली तर आज आंबेगाव तालुक्यामध्ये देखील की शहाऐंशी झिरो बत्तीसचा जो ऊस आहे तो ऊस आता जवळपास तीस जून पर्यंतचा तोडलेला आहे आणि दोनशे पासट चा जो ऊस आहे तो पॉलिसी ठरवतानाच यांनी मनाप्रमाणे केली एक ते दहा जून ला दोनशे पासट तोडायला परवानगी दिली मग काही शेतकऱ्यांना एक जून चा तोडला लई आमचा कोणी जवळचा असतो तर त्याचा डायरेक्ट दहा जून चा, चा, चा तोडला पण आज जवळपास दो दोन महिने होत आले शहाऐंशी झिरो बत्तीस चे ऊस एक जून चे आज पिंपरखेड गेट सारख्या गावामध्ये दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी तिथे शिल्लक आहे एकमेव कारण का कमी तोडीची अंतर जायची याच कारण विधानसभेमध्ये त्या लोकांनी त्यांच्या बाजूने कौल दिला नाही विरोधात दिला म्हणून पिंपर खेडला आज टार्गेट करण्यात आलंय मी कालच शेतकरी अधिकारी कुरकुटे कारखान्याचे कार्यकारी संचालक घेल यांना फोनद्वारे सांग सांगितलेले संचालक मंडळाच्या पाच तारखेच्या मीटिंगला सांगितले तुम्ही हे जे करताय तर लोकांचे ऊस जर तोडण्याच्या तो तुम्ही जर अन्याय करता तर तुमच्या तोंडाला काळ फातल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्यांना सोबत घेऊन येणार मी असं म्हणणार नाही आम्ही कारखाना बंद पाडू तसलं कायमार्गात शेवटी संस्था शेतकऱ्यांची ती कारखाना तर चालला पाहिजे जे चुकीचं काम करतात त्यांची सुटका तिथं होणार नाही म्हणजे नाही याची देखील त्यांनी नोंद घ्यावी आज पिंपरखेड गावावरती मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र शिल्लक आहे आज जो ऊस बाहेरून आणला जातो लांब ऊस आणला जातो ती तिथल्या कुठल्या शेतकऱ्यांच्या नोंदी नाही आणि जवळपास तिथून रोजचा जो आवक आहे कारखान्याला येणार जवळपास हजार टनाच्या दरम्यान असा ऊस येतोय की त्याच्या नोंदीच कारखान्याकडे नाही त्यांना मनाला घेऊन प्लॉट तिथले ते वाहन मालक चोडणार टोळ्यावाले चोडणार आणि ते इकडे आणणार त्याला रिकव्हरीचा क्रायटेरिया नाही कधी लागवड त्याचा क्रायटेरिया नाही आणि इकडच्या शेतकऱ्याची वीस महिन्यामधली मधले ऊस झालेले आहे याच्या बाबत अजिबात काही लक्ष दिलं जात नाही जे काही काही ठेके आत्महत्या दिलेत गव्हाणीचं काम असेल राखेच काम असेल आपल्या मर्जीतल्या लोकांना काम त्या ठिकाणी दिली आणि मध्यंतरी गव्हानीच काम देखील एवढा ऊस्तीचा पडला वाहनं पलटी होत आहेत जे आपल्याला भारी उचलले जातात क्रेंचे झाले त्याला लावायला माणसं तिथं नसतात राग इकडं तिकडे पडलेले मोठ्या प्रमाणात देखील बंद काही वेळा ह्या ठेकेदारांच्या पण केवळ त्यांनी आमचं काम केलं आम के ते आमचे कार्यकर्ते म्हणून संस्थेचं जर हित जर पाहणार नसतात हे देखील चुकीचे परंतु ह्या चुकीच्या गोष्टींना हारा अजिबात आम्ही दिला नाही त्यांना धडा शिकार शिकार नाही एक ते पाच जून च्या दरम्यानच दोन हजार या शेतकऱ्यांनी तेवीचा लागवड केले वीस महिन्याची ऊस झाली अजून तोडलेले पन्नास एकर मी नाही पन्नास एकर दोनशे पासष्ट आणि शेअरची शिल्लक <स्था> शेयांची तुटून जायला पाहिजे होता आता काही तुम्ही जर जाऊन पाहाल तर पंधरा जून तुटून गेलेले आणि एक जून तर राहिलाय म्हणजे तुम्ही दोन महिने त्याला विलंब लावला कारखाना <स्था> चालू ज्यावेळी तुटायला पाहिजे होता हे जे नियोजन बिघडले ते जाणीपूर्वक बिघडले की ओव्हरलोड असल्यामुळे बिघडले ओव्हरलोड काय के कारखान्याचं गाळ जवळपास नऊ हजार टानापर्यंत साडे आठ ते नऊ हजार पर्यंत चालू आज अजिबात मीटिंग मध्ये मी देखील सांगितलं की जी ऊसतोड होती ते ऊसाचं पाचड देखील आलं नाही पाहिजे ऊसाच्या सोबत डायरेक्ट तोडता तर रफा रफ्ट गाड्यांमध्ये भरलं जातं ट्रॅक्टर मध्ये की ज्याच्यामुळे कारखान्याचा रिकव्हरी लॉस मोठ्या परिणाम होतो जर हे पाचड जर ऊसाच्या सोबत आलं तर रिकव्हरी लॉस झाल्यामुळे याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उसाच्या दारावर त्या ठिकाणी तुम्ही आता म्हणले तर ऊस तोडीमध्ये अनियमित आहे आणि काही लोकांचे नम्रत म्हणजे बाकी आहेत लावचे आधी तोडले जातात हे वर्षी लेवारी होत आहे आणि अनियमित झाल्याचे काय पुरावे तुमच्याकडे आहेत गट ऑफिस मध्ये सगळे तुम्हाला मी सांगतो तुम्ही कोणत्याही गट ऑफिसला जाऊ शकता जांभूर गट ऑफिसला जा पिंपर खेचली त्याचे निरगुड सर ऑफिसला तुम्ही तिथं जा आणि कोणत्या शेतकऱ्याचे इकडे एक एक जून चे राहिले जून पूर्ण झालं असं सेपरेट गटामध्ये काय गावांमध्ये काय गावांमध्ये मी आता परवा जे पाहिलं कि पंधरा जून चे तिथले ऊस तुटले आहेत आणि गावडेवाडीचे काही क्षेत्र शिल्लक पाठीमागे तस त्याचप्रमाणे भर्हाणी मध्ये पार्टी मागे शिल्लक आहे जवळ मध्ये शहाऐंशी रोज तिचा जून मधला ऊस शिल्लक आहे टावरेवाडी देखील पाठीमागे तिथं काही नाही अश्या प्रकारे आणि बाकीचे तुम्ही पंधरा जून पर्यंत काय लोकांचे ऊस तोडले आणि सांगतात की तिच्याना ते हार्वेस्टर मी तोडला ते यांना हार्वेस्टर बाकीचे हार्वेटर लावून घेत नाहीत काल मी पिंबर व्हिजिट दिली तिथे लोकांना विचारलं ते म्हणले आम्हाला काय हार्वेस्टर ते विचार तुम्ही काही जण तो, तो आहे हो ना मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांना अन्याय मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो आम्ही सांगितलं की तिकडे लांबची जी यंत्रणा आहेत जे तुमच्या नोंदीत नाहीत ते तुम्ही आज रोजी आपल्याकडे मुबलक आड सॅलिब्रे शिल्लक आहे वीस महिन्याचा झालाय त्याच्याकरता ती यंत्रणा तुम्ही इथं बसवा इथला प्रोग्राम पुढे द्या मग काय तुम्हाला यंत्र टाकायची नाही मग बाय ही कारखान्याची जबाबदारी आपण त्यांना पैसे आपण देतो ऐकत नाही म्हणजे काय यापूर्वी काय आपण काय यावेळी आंबेगावचा जुन्नरचा तुटत होता त्याच वेळी शिरोचा तुटत होता आणि तुम्ही लागल तर बाईट घ्या मी सांगतो त्या त्या गावाने पिंपलगेड मध्ये तुम्ही जावा पारगाव मंगरूळा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन विचारा लोकांना काय काय परिस्थिती आहे उसाच्या तुडीच्या संदर्भात काय अडचणी दुसरं तुम्हाला सांग मी आता सकाळी कावठ्याला जाऊन ऑफिसला भेट दिली भी ना भीमाशंकरनी द्यायचं खत भीमाशंकरनी द्यायची आणि ऊस परा कारखाना तोडून एकाच जर हेडमास्तरच्या अंडर जर दोन कारखाने चालत राहतील भीमाशंकरला कशाला खड्ड्या आला होता तुला ऊस बेन भीमाशंकर ऊस बेन शंकरने दिले भीमाशंकर शंकरचे पैसे किती महिन्यात लावतोय ते पुढचे परा कारखाने मी तोडले जाऊन पाहून आलो तिथं किती महिन्याचा पुढचे त्यांचे उत्सव उडून टाकले नेले त्यांनी आणि सांगतात लोक दम नाही अरे लोक दम काढत नाही पैसा भीमा शंकरचा आहे परा कारखाना ज्यांच्या मार्गदर्शनाखाली जातो तेच भीमाशंकर चालवतात इकडच्या टोळ्यांचे मी मागे सांगितलं निवडणुकीच्या काळात इकडचा ऍडव्हान्स घ्यायला तिकडे तुम्ही टोळ्या शेतकरी आम्ही पैसे रिटर्न दिले पैसे रिटर्न दिले उपकार करता का भीमाशंकरचं नियोजन बिघडलंय त्याचा फायदा खाजगी कारखान्याला होणार खाजगी कारखान्याला चाललेला आहे शेतकऱ्यांनी जर ठरवले परागला द्यायचा भीमाशंकर द्यायचा नाही तर मग आपली काय हरकत आमचं काय म्हणणं आहे तेव्हा आमचं म्हणणं एकच आहे कारण बेनची कपात तशी होणार होती पराग मी द्यावा ना बेना पैसे भीमाशंकर नि गुंतवायचे अडचणीत कोण आहे भांडवल कोणाचं भीमाशंकर न्यायचा त्यांनी ही कुठली पद्धत आमचं काय म्हणा पण प्रश्न असा आहे ज्यावेळी विघ्नर <coughs> आणि भीमाशंकरचा वाद चालू होता त्यावेळी त्यांच्या गाड्या जोडायला आपण सगळे होतो आमचा ऊस नेऊ नका आमचा कारखाना वाचला पाहिजे चालला पाहिजे चांगला लोकांनी सहकार्य केलं कारखाना चांगला चालला आज कारखाना आपला सुस्थितीत आहे आज तिकडचे लोक म्हणतात माझा विघ्नारचाही भावतोचे भीमाशंकरचाही मग इकडं त्या नाही तर तिकडे द्या पण शेजारचा जो आपल्याला सुरू शिरू तालुक्या माझा मोठ्या प्रमाणामध्ये मिळतोय आपल्याला आम्ही त्यांना सांगतोय तर आमचा परागला विरोध नाही त्यांनी चांगला चालला कारखाना आमचा कारखान्याला विरोध नाही ज्या पद्धतीनं कामकाज तुम्ही भीमाशंकरचा जवळ जाऊस मध्ये लेट करायचा परागला गेला पाहिजे कावट्याचा लेट करायचा कारण भीमाशंकर पिंपर खेडला भांडवल भीमाशंकरच कवट्याला भांडवल भीमाशंकरच आणि उसा आयता मलिजा तुम्ही खाणार का तिथं ही कुठली पद्धत म्हणून आमचं त्यांना म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भीमाशंकर शंकर पासून सरकारचा दोन्ही नेहमी कि सतरा किलोमीटरच्या आतमध्ये कारखाने नसली पाहिजे तशाच पद्धतीनं तुम्ही स्वतः काहीतरी नीतीमत्ता त्या ठिकाणी बाळगा आणि नाही सातारत किंवा पंधरा भीमाशंकर शंकर पासून पंधरा किलोमीटरच्या रेडियस एक देखील घुस बरा कारखान्याने निऊ नये हे माझं स्पष्ट मत आहे त्याचं कारण त्यांनी त्याला उर नेल्यामुळे गेल्या वर्षी पावणे दोन लाख ट आपल्याला ला जाम लागलं प्रति टन शंभर रुपये हा अतिरिक्त खर्च त्या ठिकाणी झाला आणि त्याचा परिणाम आंबेगाव शिरूर जुन्नरच्या शेतकऱ्यांवरती त्याचा परिणाम म्हणून त्यांनी हे बंद केलं पाहिजे आजही त्यांना सांगू आम्ही चुकीचं कुठलं आहे हे करत नाही आहो पण मी त्या कारखान्याचा नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा